महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अलीकडच्या काळात निवडणुकांमधील यश जरी हुलकावणी देत असलं तरी पक्षाचे अध्यक्ष raj thackeray यांच्या भूमिका मात्र स्पष्ट आणि सारासार विचार करणाऱ्या माणसांना पटणाऱ्या आहेत. raj thackeray यांचा वेगळेपणा तोच आहे, त्यांचे विचार ठामपणे मांडणे, कुणाचाही मुलाहिजा न ठेवता ते मुद्देसूद आणि प्रलब्ध विचार मांडतात, जे सत्ताधाऱ्यांना कधी कधी स्वीकारावे लागतात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मनसेला अपेक्षित यश मिळालं नाही. raj thackeray यांनी लोकसभा निवडणुकीला न लढता विधानसभा निवडणुकीसाठी सर्व ताकद एकटवली होती, पण निवडणुकीचे निकाल मात्र आश्चर्यकारक होते. निवडणूक निकालावर raj thackeray यांची प्रतिक्रिया अविश्वसनीय अशी होती. त्यांच्या सभांमध्ये प्रचंड गर्दी होती, पण हे मतांमध्ये का परिवर्तित होत नाही हा एक मोठा प्रश्न आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. raj thackeray हे नेहमी तेच बोलतात जे लोकांच्या मनात असतं, पण ते बोलायचं धाडस अन्य कोणी दाखवत नाही. मात्र जेव्हा मोठी समस्या येते तेव्हा raj thackeray यांची भूमिका महत्वाची ठरते. जसं की लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना रोजगार देऊन सक्षम करणे, एक असा विचार जो कुणालाही अनुचित वाटणार नाही. महायुतीचे नेते महिला सशक्तीकरणासाठी पंधराशे रुपये देत असताना महाविकास आघाडीने त्यावर तीन हजार रुपये देण्याचा प्रतिसाद देताना raj thackeray यांचा विचार अधिक सारासार विवेकबुद्धीला पटणारा होता. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून raj thackeray हे एकमेव नेते होते ज्यांनी मनोज जरांगे यांना भेटून आणि त्यांचे विचार स्पष्ट करून त्यांच्यासह सर्व मराठ्यांना सावध केलं की राजकीय फुलथापांपासून सावध राहा. शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याचा मुद्दा गाजला, पण raj thackeray यांची भूमिका त्यावेळी देखील स्पष्ट होती. गडकिल्ल्यांचे संरक्षण महत्वाचे आहे असा त्यांचा विचार अजूनही प्रलब्ध ठरतो. प्रश्न मराठी भाषेचा असो, परप्रांतीयांचा असो की टोल नाक्याचा, raj thackeray यांनी भोंग्यांच्या मुद्द्यावर देखील तीव्र भूमिका घेतली. मशिदींवर जोरात वाजणारे भोंगे उतरवण्यासाठी त्यांनी धर्मनिरपेक्षतेला प्रोत्साहन दिलं आणि इतरांप्रमाणे ते शांत बसले नाहीत. बेळगावच्या विषयावर raj thackeray यांची भूमिका सुसंस्कृत आणि विवेकपूर्ण होती. त्यांनी सांगितलं की भावनांमध्ये न अडकता लोकांनी त्यांची संस्कृती स्वीकारली पाहिजे. वक्फ बोर्डाच्या विषयावर raj thackeray यांनी केंद्र सरकारच्या दुरुस्ती विधेयकाला स्पष्टपणे समर्थन दिलं. त्यांनी इतर राजकीय नेत्यांना सूचित केलं की यापुढे या मुद्द्यावर योग्य ठराव करणं आवश्यक आहे. raj thackeray यांची भूमिका फक्त राजकारणाशी संबंधित नाही, ती समाजाच्या अंतर्गत समस्यांशी जुळवून चालते. त्यांची विचारधारा, ते धाडस आणि समाजाच्या मुद्द्यांवरील त्यांचा ठाम दृष्टिकोन हेच त्यांचं एक वेगळं वेगळं वैशिष्ट्य आहे.